गुड्डापूर ता.जत जि.सांगली येथे सोमवार दि.21 एप्रिल 2025 रोजी गुड्डापूर हिरेमठाचा शिलान्यास तथा भूमिपूजन कार्यक्रम. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील श्री क्षेत्र गुड्डापूर येथील श्रीमंत रंभापुरी पीठाचा शाखा मठ श्री गुरु शांतिवीरेश्वर संस्थान हिरेमठ ऐतिहासिक, धार्मिक आणि सामाजिक परंपरा लाभलेला वीरशैव मठ आहे. इसवी सन 11व्या शतकातील ऐतिहासिक अशा या वीरमठाचे मठाधीश असलेल्या लिशब्र श्री शांतिवीर शिवाचार्य स्वामीजी यांच्याकडून लिंगदीक्षा घेतलेली 12व्या शतकातील शिवशरणी गुड्डापूर धानम्मादेवी अन्नदासोह अनुष्ठान, शिवानुसंधान इत्यादी धर्मसेवा केली आहे. धर्माच्या रक्षणाकरिता हाती तलवार घेऊन शौर्य गाजवणारी धानम्मादेवी साक्षात शिवशक्ती आणि शिवभक्तीने धार्मिक इतिहासात अजरामर झालेली आहे. श्री क्षेत्र वासिनी धानम्मा देवीस दीक्षा दिलेल्या श्री शांतीवीर शिवाचार्य यांच्या ऐतिहासिक गुड्डापूर हिरेमठाचा शिलान्यास तथा भूमिपूजन समारंभ सोमवार दि.21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्रीमंत रंभापुरी वीरसिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू प्रसन्न रेणुक डॉक्टर वीर सोमेश्वर शिवाचार्य भगवतपादांच्या दिव्य सानिध्यात अनेक शिवाचार्य स्वामीजींच्या नेतृत्वाखाली राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि श्रीमठाचे शिष्य, सद्भक्त, समस्त ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यात सकल सद्भक्तांनी तन मन धनाने सेवा करून श्री गुरुच्या कृपेस पात्र व्हावे, असे आवाहन श्री श्रब्र गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी गुड्डापूर यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री शब्र शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी बेळंकी, श्री श्रेब गुरु गुरुपादेश्वर शिवाचार्य स्वामीजी हत्तळी, श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी गुड्डापूर, श्री शब्र चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी अलमेल, श्री शब्र राचोटेश्वर शिवाचार्य स्वामीजी तळवळगा, श्री शब सोमनाथ शिवाचार्य स्वामीजी कन्नूर सिंधनूर हे उपस्थित राहणार आहेत. तर राजकीय मान्यवरामध्ये सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रम सावंत, माजी आमदार कित्तूरचे महांतेश दोड्डगौडर, माजी आमदार जतचे विलासराव जगताप, माजी आमदार विजयगौडा पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी, चंद्रशेखर गोब्बी यांच्यासह जत तालुक्यातील अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे, असे आव्हान श्री शब्र गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी, श्री गुरु शांतिवीरेश्वर संस्थान हिरेमठ, श्री क्षेत्र गुड्डापूर यांनी केले आहे.
ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ.
सर्वांना कळवण्यात येत आहे की सोमवार दिनांक 21/4/2025 रोजी श्री गुरु शांतवीरेश्वर संस्थान हिरेमठ सुक्षेत्र गुड्डापूर श्रीमठाचे भूमिपूजन तथा शिलान्यास समारंभ कार्यक्रम निमित्त श्रीमद रंभापुरी जगद्गुरु एक श्री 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 1008 प्रसन्न रेणुक वीर सोमेश्वर शिवाचार्य महास्वामीजी भगवत्पाद बाळेहोन्नूर यांनी गुड्डापूर येथे आगमन होणार आहे. तसेच सर्व भाविकांना विनंती आहे, श्री श्री गुरूंचे आशीर्वाद घेऊन सर्वांनी पुनीत व्हावे हे आपल्या विनंती.
सर्वांना नमस्कार करून सांगतो की श्री श्री गुरु शांतवीरेश्वर संस्थान हिरेमठ, श्री क्षेत्र गुड्डापूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री रंभापुरी शाखा संस्थान गुड्डापूर हिरेमठाचे शिलान्यास व भूमिपूजन समारंभ सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री जगद्गुरू प्रसन्न रेणुकवीर सोमेश्वर राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी बाळेहोन्नूर यांच्या अमृत हस्ते भूमिपूजन समारंभ व शिलान्यास समारंभ संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्व सद्भक्तांनी उपस्थित राहावे आणि ह्या कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी माननीय सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील व विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप, माननीय विक्रमदादा सावंत आणि आपले महंतेश दोडगाव कित्तूरचे माजी आमदार आणि जताचे माजी सभापती माननीय सुरेशदादा शिंदे, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, इतर सर्व तालुक्यातील सर्व सर्व पक्षीय नेते आणि सर्व कार्यकर्ते आणि देवस्थान ट्रस्ट कमिटीचे अध्यक्ष विजयगौडा पाटील आणि गुड्डापूर धानामादेवीचे सर्व ट्रस्ट कमिटी आणि गुड्डापूर येथील सर्व पुजारी बंधू, सर्व ग्रामस्थ, सर्व उपस्थित सर्व सद्भक्त यांना सर्वांना उपस्थित राहणाऱ्या सर्वांनी उपस्थित राहावे. आणखीन येणाऱ्या सर्व कार्यक्रम आलेल्या मठाच्या कार्यक्रमासाठी येऊन उपस्थित राहून सर्व कार्यक्रम शोभा आणावी एवढं विनंती करून थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.